गणेश जयंती GaneshJayanti 2026. प्रेक्षको, माघ महिना हा शिवभक्त आणि गणेश भक्तांसाठी पर्वणीच असतो. यंदा 22 जानेवारी 2026 रोजी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी येत आहे. या तिथीला आपण माघी गणेश चतुर्थी, गणेश जयंती, माघी गणपती किंवा तिलकुंद चतुर्थी अशा विविध नावांनी ओळखतो. याच दिवशी बाप्पाने महोत्कट विनायक रूपात अवतार घेतला होता. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त, पूजा विधी आणि या दिवशी तिळाचे महत्त्व का आहे. शुभ मुहूर्त आणि तिथीची वेळ, ऑस्पिशियस टायमिंग्स. पंचांगानुसार माघ शुक्ल चतुर्थी तिथी गुरुवार 22 जानेवारी 2026 रोजी पहाटे रात्रीचे 2:47 मिनिटांनी सुरू होईल. या तिथीची समाप्ती शुक्रवार जानेवारी 23 रोजी पहाटे रात्रीचे 2:28 मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार गणेश जयंती जानेवारी 22 रोजी साजरी केली जाईल. गणेश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:29 ते दुपारी रात्रीचा 1:37 पर्यंत, एकूण 2 तास 8 मिनिटांचा काळ. मूर्ती स्थापना वेळ, ज्यांना बाप्पाची स्थापना करायची आहे त्यांनी सकाळी 11:30 ते दुपारी रात्रीचा 1:45 या दरम्यान स्थापना करावी. चंद्रोदय वेळ, रात्री सकाळचे 7 ते सकाळचे 8च्या दरम्यान चंद्रोदय होईल. त्यानंतर तुम्ही तुमचे व्रत सोडू शकता. महत्त्वाची टीप, या दिवशी दुपारनंतर भद्रा काळ लागत असल्याने सर्व शुभ कार्ये आणि पूजा सकाळी किंवा मध्यान्ह मुहूर्तात उरकणे अत्यंत फलदायी मानले जाते. 2. माघी गणेशोत्सवाचे स्वरूप. कोकण, मुंबई आणि पुणे या भागात माघी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. भाद्रपदाप्रमाणेच अनेक ठिकाणी 1 ते 11 दिवसांचा उत्सव असतो. सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये बाप्पाची प्रतिष्ठापना केली जाते. यंदा रवियोग असल्याने हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय शक्तिशाली आहे. 3. पूजाविधी, स्टेप बाय स्टेप रिच्युअल्स. गणेश जयंतीला बाप्पाची कृपा मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे पूजा करा. स्नान, सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. वस्त्र, पूजेसाठी लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे. स्थापना, ईशान्य दिशेला पाटा किंवा चौरंग ठेवून त्यावर कलश स्थापित करावा. धातूच्या मूर्तीला गंगाजल आणि तिळमिश्रित पाण्याने अभिषेक करावा. षोडशोपचारे पूजा, बाप्पाला आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, अक्षता आणि फुले अर्पण करावेत. नैवेद्य, भाद्रपदात मोदक प्रिय असतात, पण माघी चतुर्थीला तिळाच्या लाडूंना विशेष महत्त्व आहे. बाप्पाला तिळाचे लाडू, मोदक, तिळगुळ आणि फळांचा नैवेद्य दाखवावा. मंत्रजप, पूजेदरम्यान औ ग गणपतये नमः किंवा औ वक्रतुंडाय हुम या मंत्रांचा जप करावा. तसेच गणेश अथर्वशीर्ष किंवा संकटनाशन स्तोत्राचे पठण करावे.
4. तिळाचे महत्त्व आणि उपाय, सिग्निफिकन्स ऑफ सेसेमी. या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? कारण या दिवशी तीळ वापरल्याने विघ्नहर्त्याची विशेष कृपा होते. 1. तीळ आणि गूळ शरीराला ऊर्जा आणि उष्णता देतात, जे आरोग्यदायी मानले जाते. 2. तिळाचे दान आणि नैवेद्य दाखवल्याने करिअर व व्यवसायातील अडथळे दूर होतात. 3. या दिवशी केलेले तिळाचे उपाय 100 पट अधिक फलदायी ठरतात अशी श्रद्धा आहे. 5. सांगता, कन्क्लुजन. गणेश जयंती हा दिवस बुद्धी, समृद्धी आणि यश प्राप्तीचा दिवस आहे. तुमच्या घरीसुद्धा माघी गणेशोत्सव असतो का? किंवा तुम्ही या दिवशी कोणती विशेष सेवा करता, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला मनोकामना पूर्तीसाठी काही विशेष उपायांची माहिती हवी असेल तर तसेही आम्हाला कळवा, आम्ही त्यावर नक्कीच माहिती देऊ. अशाच नवनवीन आध्यात्मिक माहितीसाठी वास्तुशास्त्र चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. गणपती बाप्पा मोरया.